योगा जॉईन केल्यापासून मुलांना बेसिकली म्हणजे रायझाला योगाची आवड निर्माण झाली. योगामध्ये कोणते कोणते प्रकार, व्यायाम कोणते केले जातात ते माहिती झाली. ती आम्हालाही शिकवते की इथं इथं केलं की रिलॅक्स, झोप छान येत, कोणासन म्हणजे काय, म्हणजे ही बेसिक माहिती असणे खूप आवश्यक होतं मुलांना. ते झालं. तिचंही एक किलो वजन कमी झालेलं आहे. म्हणजे तिच्या एज आणि उंचीच्या मानानं थोडंसं आहेच वेट जास्ती, तर त्याच्यामध्ये फायदा झाला. आणि कॉन्सन्ट्रेशन वगैरे वाढतं. खाण्यापिण्याचं खूप हट्ट पहिले करत होती की बाहेरचं खाण्याचं, तर ते कमी झालं. कमी म्हणजे बंदच झालं आता. थोडंसं उन्हाळ्याच्या सुट्टीत वाढलं होतं खाणं पिणं बाहेरचं, तर ते योगाचे तुमचे जे इन्स्ट्रक्शन्स असतात त्याच्यामुळे बंद झालेलं आहे. ओव्हरऑल छान म्हणजे एक्सपिरियन्स आहे. आता शाळा सुरू होईल म्हणजे रेग्युलर होईल तर कंटिन्युटीचं थोडंसं आता हो कसं होतं manage. Hello.
Okay okay okay.
Hello.
सांगू का मॅम?
हो, बोला ना.
हा, अभिराजमध्ये सगळ्यात पहिले तर डिसिप्लिन आली, जी की आधी बिलकुलच नव्हती.
ओके.
हा, आणि ते मेडिटेशन योगा वगैरे करतो तर थोडं त्याच्या वेट लॉस मध्ये पण असं फरक जाणवत आहे. त्याचा वन के जी वेट लॉस झालेला आहे आतापर्यंत तीन आठवड्यामध्ये.
छान छान छान.
हा, वन पॉईंट फाईव्ह के जी झालेला आहे. फोर्टी फोर होता तर आता फोर्टी टू पॉईंट फाईव्ह आहे. आजच सकाळी आम्ही चेक केलं.
ओके.
आणि डिसिप्लिन आली परत. म्हणजे बोलण्यामध्ये आधी होताच तो व्यवस्थितच होता, पण आता त्याला असं कळतं. पहिले तो दोन जण दोन व्यक्ती बोलत होते तर त्याच्यामध्ये बोलायचा. आता तसं अजिबात करत नाही. पहिले ऐकतो शांतपणे, नंतरच बोलतो. आणि त्याला विशेष म्हणजे योगाची आवड लागत आहे आता हळूहळू. पहिले मी त्याला म्हटलं होतं की असा असा ग्रुप आहे, मी तुला योगा क्लास जॉईन करून देत आहे. आपल्या इथं इतर म्हणजे ने आणण्याचा प्रॉब्लेम होऊन जातो म्हटलं, बाळ छोटं आहे माझं. तर म्हटलं अभिराज हे छान आहे म्हटलं, आता त्यांनी एक किड्ससाठी स्पेशल बॅच चालू केलेली आहे, तर तुला जॉईन करते म्हटलं मी. तर तो पहिल्यांदा नाही म्हणत होता. त्याला वाटलं की खूप कंटाळवाणं असेल आणि परत खूप एक्सरसाइज वगैरे करून घेतील. पण आता त्याला हळूहळू त्याच्यामध्ये इंटरेस्ट येत आहे आणि तो व्यवस्थित पण करत आहे. सगळ्यात मेन म्हणजे तो ऐकतो घरच्यांचं आणि डिसिप्लिन आली. ह्या दोन गोष्टी मला खूप जास्त आवडल्या.
Thank you ma'am.
ते हेल्दी फूड खाण्याचं डोक्यात आलं, तुम्ही सांगता की नाही इन्स्ट्रक्शन त्या पद्धतीनं की नाही खाल्लं पाहिजे म्हणून. आणि बत्तीस वेळाचं थोडंसं राहते तिची घाई जेवणाची, तर मध्ये मध्ये मग मी तिला आठवण करून देते, तर मग होऊन जाते ते लो. कारण मी ताई तुम्ही आम्ही रिपीट करतो घरी, तर ऐकते बऱ्यापैकी. म्हणजे तुम्ही सांगितलेलं जरा जास्त ऐकतात मुलं आमच्यापेक्षा, असं मला वाटते सगळेच.
हो, बरोबर आहे.
टीचरनी सांगितलं तर असं नाही करायचं. हा, आई वडिलांनी सांगण्यापेक्षा तुमचं सांगणं त्यांना पटतं. फक्त अजून की नाही त्या थोडस स्वच्छतेचं पण सांगाल ताई. कॉन्सन्ट्रेशनचे असे असे एक्सरसाइज सांगते की आई असं केलं की कॉन्सन्ट्रेशन होतं, तू करून दाखव आम्हाला जमते <laughs> असं. म्हणजे त्यांनाही कॉन्फिडन्स आलाय की आपण करू शकतो म्हणून. आणि आवडीने करत आहे रायझा पण.
Okay, okay.
आमच्या ग्रुपमध्ये ऍड झालेली आहे ना, तेव्हापासूनच मला कुठेतरी वाटत होतं, पण त्यांनी हे पण चालू केलं, मला खूप चांगलं वाटत आहे आता की मला कुठं न जाता आता घरी मुलाचं वेट लॉस होत आहे, तर मी खूप हॅपी आहे. Thank you तुम्हाला पण आणि नीता मॅमला पण. भरपूर आहे. पहिले तो ते चोकोज वगैरे खायचा ना, आता टोटली नाही खात आहे. ओट्स, दलिया असं रात्रीच्या जेवणामध्ये घेतो तो. म्हणे फक्त त्याचं त्याच्या एजच्या हिशोबाने जेवढं बॉडी म्हणजे वेट पाहिजे ते ओव्हर आहे.
सोमवार ते शनिवार लहान मुलांसाठी योगा आणि व्यायामाचे क्लास उपलब्ध. मुलांना व्यायाम आणि योगाचे क्लास घरातून लावा आणि त्यांच्यामध्ये झालेला बदल पहा. अधिक माहितीसाठी WhatsApp करा.